तारगाव तालुका कोरेगाव येथील भोसले कुटुंबीय यांनी गौरी गणपतीच्या पुढे ग्रामीण भारताची संस्कृती दाखवणारा देखावा उभा केला आहे. अगदी जुन्या पद्धतीने कुडामातीचे घर, जाते, कंदील व पितळेची भांडी, त्याचबरोबर सामाजिक संदेश देणारे इडापिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे म्हणूनही देवाला साकडे घातले आहे. तारगाव येथील नेहरू युवा मंडळाने आयोजित केलेल्या गौरी सजावट स्पर्धेत या देखाव्यास प्रथम क्रमांक मिळाला. महाराष्ट्राची संस्कृती जोपासणारा हा देखावा अवश्य पहाच. Sandeep More, S M news, Satara.
या देखाव्यातून सामाजिक संदेश म्हणजे जसं आपल्या महात्मा गांधीजींनी सांगितले की खेड्याकडे चला. भारत देशाचा आपला शेती हा कणा आहे आणि शेतीप्रधान आपल्या संस्कृतीमध्ये ही जी आपली संस्कृती आहे ती जपली पाहिजे. आधुनिकता आधुनिक आधुनिकतेकडे तर आपण वाटचाल करतोय, तरी पण आपण जे प्राचीन संस्कृती आहे त्याचा हात धरून आपण आधुनिकतेच्या रस्त्याने चाललं पाहिजे.
ते एक मी कन्सेप्ट पाहिली, मला चुलीमध्ये जाळ दिसतोय.
हां हां.
काय ते थीम काय म्हणजे समजू शकेल का? जाळ कसं निर्माण केलं?
ते धुपाचं हे आहे.
काय?
धूप लावलंय आणि ते
धूप लावले.
नाही नाही, मला असा जाळ दिसतोय, मग तिथं आपण काय बल्ब वगैरे?
हां. हां, बल्ब आहे
पण ती एवढी कन्सेप्ट आहे.
माझी मोलाचा वाटा माझा त्यांच्या हाताखाली करणे. ह्या दोन्ही सुनबाई आहेत. ही थोरली धाकटी, ही जरा शिक्षक आहे, हिला शेतीची आवड आहे. अशी काय घरकाम करायची सगळ्या बाजू दोघींनी सांभाळून करते त्या. माझी फक्त आपली मदत असते त्यांना.
आपण तुमचा मोठेपणा.
हो, सपोर्ट महत्वाचा आहे.
सपोर्ट.
आणि आम्हाला ह्या दोघांचा आशीर्वाद आहे आणि सपोर्ट पण आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण चांगला प्रतिसाद मिळतो अशा गोष्टी करायला.
नवनवीन गोष्टी करायला हुरूप येतोय.
प्रेरणा मिळते ना.
असंच दरवर्षी काहीतरी नवीन संधी
एकदम छान बरं. असं बघायला कुठे भेटत नाही.
छान आहे.
बरं, आता एवढं कृत्रिम आहे त्यात सुद्धा तुम्ही नैसर्गिक तुमचा मोठेपणा माना पाहिजे.
नैसर्गिक हो, हो.
आणि मोलाचे संदेश मांडले आहेत, वृक्षारोपण म्हणा, पशुपक्ष्याची किंवा शेतकऱ्याविषयी भरपूर मांडले केले, छान केले.
काळजी हम्म.
आणि आजकाल न पाहायला मिळणारी पितळेची भांडी सुद्धा पाहायला
मिळतात.
नाही, अट्रॅक्शन आहे.
ती भाकरी बघूनच छान वाटते.
चूल आहे, टोपली आहे.
चुलीवरचे सर्व ते.
अगदी त्यांचा पोशाख, त्यांचा आहार, शेतकऱ्यांचं पूर्ण जीवन चरित्र थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला.
ती भांडी बघायला भेटत नाही तांब्याच्या.
नाही.